आपल्याला पेटवायचे आहे. आणि म्हणून भारत आदिवासी पार्टीची स्थापना झाली आणि त्याचं महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पहिला कार्यक्रम आपण घेत आहोत. याची गरज का निर्माण झाली? भारत स्वातंत्र्याचा जर आपण इतिहास पाहिला तर संविधान समितीवर तेहतीस सभासद हे आदिवासी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोबत जयपाल सिंग मुंडा नावाचा जो व्यक्ती होता तो देखील संविधान समितीवर होता. आणि संविधान समितीवर असताना त्यांनी एक मागणी केली होती का भारतातील समस्त लोकांना जे मूळ निवासी लोक आहेत यांना आदिवासी म्हणून दर्जा द्या, आदिवासी नाव द्या. पण इतिहास साक्ष आहे, भारताच्या संविधानामध्ये आपल्याला आदिवासी म्हणून आजही दर्जा नाही. आपल्याला अनुसूचित जमाती म्हणून आपल्याला सर्टिफिकेट दिलं जातं, अनुसूचित जमाती म्हणून आपल्याला त्या ठिकाणी योजना दिल्या जातात. जयपाल सिंग मुंडांनी मागणी केली होती का आम्हाला अनुसूचित जमातीचं नाव हे मंजूर नाही, आम्हाला आदिवासी हे नाव द्यावं. आणि तेव्हापासूनचा जो इतिहास आपण पाहिला तर आदिवासी हा नाडला गेला, आदिवासीला शोषला गेला, आदिवासींचं
काय जेव्हा चौदाव्या पंधराव्या शतकामध्ये महाराणा प्रताप याचं राज्य मेवाडवर हे राज्य अरब आणि तुर्की लोकांनी हिसकावून घेतलं होतं, त्यावेळेला त्या महाराणा प्रतापला कोणी मदत केली? हा इतिहास अजरामर झालेला हल्दी घाटीची लढाईचा इतिहास जर आपण जर पाहिला तर दोन वर्ष भिल्लांनी महाराणा प्रतापला वागलं. दोन वर्ष वागून नऊ हजार भिल्लांची फौज करून महाराणा प्रतापला मदत करतात आणि मेवाड चिरडून काढतात आणि राजगादीवर बसवतात महाराणा प्रतापला. हा इतिहास आहे आमचा आदिवासींचा. पुन्हा तो इतिहास उजरामर करण्याची गरज निर्माण झालेली आहे आणि म्हणून आपल्याला तो जोश आणि त्या हिमतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये पोहोचवायची आहे. याच्यासाठी आपल्याला कंबर कसायची आहे. पुन्हा तो अजरामर इतिहास आपल्याला उजागर करण्याची संधी मिळालेली आहे. आपल्या सोबत तमाम भारत आदिवासी पार्टीचे कार्यकर्ते आणि ज्यांना वाटतं का खऱ्या अर्थाने या देशामध्ये आदिवासींना न्याय मिळाला पाहिजे ते बहुजन देखील आपल्या सोबत येतील. आणि हीच अपेक्षा घेऊन आपण या महाराष्ट्रामध्ये देखील ज्या पद्धतीने आपण राजस्थानमध्ये रिझल्ट आणला, राजकुमार साहेब आणि राष्ट्रीय महासचिव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना आम्ही आश्वस्त करू इच्छितो येणाऱ्या इलेक्शनमध्ये या ठिकाणी आम्ही दहा ते बारा आमदार निवडून विधानसभेमध्ये पाठवणार, याची आम्ही तुम्हाला शाश्वती देतो. आणि महाराष्ट्राच्या ज्या तमाम जिल्ह्यामध्ये आदिवासी पार्टी पोहोचवून एक राजकीय नेतृत्व तयार करण्यासाठी केडर चालवू, प्रशिक्षण घेऊ.
गाव कुसाबाहेर आपल्याला काढलं गेलं, हागणदारीच्या कडेला आपल्या वस्त्या बसवल्या गेल्या, अतोनात अन्याय अत्याचार आदिवासीवर झाला. आपला अत्याचाराच्या फक्त चर्चा झाल्या, गोष्टी झाल्या, आपल्यावरील अन्याय अत्याचार दूर झाला नाही. आणि म्हणून पंच्याहत्तर वर्षानंतर समस्त बुद्धिजीवींनी एक संकल्पना रुजवली, एक विचार डोक्यात आला का आपलं शोषण का होतंय,
आपल्यावर अन्याय अत्याचार का होतोय?